नमस्कार, तुमचं लीना स्वादिष्ट किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण उकड सिरीजमधल्या दुसऱ्या भागात जात आहोत. आज आपण नागलीची उकड बघणार आहे. नागलीला नाचणी सुद्धा म्हणतात. तर चला आता काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. चला आता आपण साहित्य बघूया. नाचणीचं सत्व, हे मी सत्व काढलेलं आहे. सत्व म्हणजे वस्त्रगाळ केलेलं पीठ असतं. तुम्ही साधं ना नाचणीचं पीठ घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. नाचणी सत्व, मीठ, ठेचलेला लसूण, जिरं, बडीशोप आणि ओवा यांचं जा जाडं भरडं काढलेली पूड, तिखट, हिंग आणि तेल आणि पाणी लागेल आपल्याला. मी हे दीड वाटी पीठ घेतलंय. चला आता आपण गॅस पेटूया, तेल टाकूया. तेलात ठेचलेला लसूण टाकूया. आपण नाचणीचं पीठ दीड वाटी घेतले तर आपण आता दोन वाटी पाणी टाकू त्याच्यात. जिरं, ओवा, बडीशोप पूड टाकूया, हिंग, तिखट, मीठ. पाणी उकळलंय, आता आपण त्याच्यात हे नाचणीचं पीठ टाकूया. आणि असं त्याला चाळू, हे असं चाळूया त्याला. पहिल्यांदा मी लाटण्याने सगळं पीठ चाळून घेतलं आणि आता याच्याने पण करते, म्हणजे जे काही गाठी वगैरे राहिल्या असतील त्या सगळ्या निघून जातील. गॅसवर ठेवून मला चाळता नसतं आलं नीट, म्हणून मी खाली उतरवलं. आता परत वाफ आणायला आपण ठेवूया. त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया, म्हणजे चांगली वाफ भरेल त्याला. आता आपण झाकण काढून बघूया आणि थोडं चाळून घेऊया खालून वरतून, थोडीशी वाफ आणूया. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, रंग बदलला आहे आणि ते छान चमकायला लागले. याच्यावरनं समजायचं की हे शिजलंय. आता गॅस बंद करून देऊ आपण आणि मस्तपैकी आता आता त्याच्यावर मस्त तेल घेऊया. त्याच्यावर तेल घेऊन मस्त खाऊया. झाली उकड. अशा प्रकारे आपली उकड नागलीची किंवा नाचणीची उकड तयार झाली. अशा प्रकारे उकड सिरीज मधल्या दुसरा भाग तुम्हाला कसा वाटला तुम्ही घरी करून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही केल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये कळवा मला. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. बाय बाय. आता भेटू पुढच्या भागात.